समोरचा कोल्हा वाघाला घाबरला या आढरावांच्या वक्तव्याने खळबळ उडाली आहे महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जुन्नर शहरातून घेतलेल्या सभेला चांगलाच प्रतिसाद मिळाला ठिकठिकाणी औक्षण करून फुलांचा वर्षाव करत त्यांचे सहर्ष स्वागत करण्यात आले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या पहिल्याच प्रचार सभेत माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना चांगलेच धारेवर धरले पाहुयात उदापूर येथून शिवाजी आढळराव पाटील यांची प्रतिक्रिया मला किंवा ट्रस्ट करावा सगळ्यात पहिला मी उभं राहिलाय म्हटलं पहिली मदत माझी राहिल आणि मी दिले आणि भविष्यामध्ये थांबणार नाही अरे जीवाला जीव देणारा माणूस होता सा। पक्षासाठी त्यांनी सगळं प्रपंच सोडून हे सगळं करून काम करत राहिलं लोकांसाठी काम करत राहिला ग्रामपंचायतीसाठी काम करत राहिला त्याच्या जर अजूनही काय करायचं असेल तर मला ग्रामस्थांना विनंती करायची हा शिवाजी आठवडा त्या कामासाठी सगळ्यात पुढं राहील गावाच्या विकासासाठी मला सांगायचं आहे आज देशाचं सरकार राज्यातलं सरकार दोन्ही सरकार आमचीच आहे उद्या येणारं सरकार नरेंद्र ते आमचं सरकार असणार आहे आणि राज्यात येणारं सरकार सुद्धा आमचंच राहणार अशा वेळेला विकास कामाला या जिल्ह्याला निधी कमी पडू देणार नाही कुठल्या गावाला निधी कमी पडू देणार नाही एका बाजूने आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार दुसऱ्या बाजूने नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून प्रत्येक गावाला आता बघितलं मी आमच्याशी येताना अन्य तो छोटा पूल आपण केला मला सहा कोटी रुपये त्यांना आता आला तो पूल केला हा बरेच हा तोटी म्हणत होता पण अशी अनेक कामं आपल्याला करायची भविष्य काळामध्ये ही कामं करण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची की तेरा मेला या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे मतदान करताना गेल्या पाच वर्षापूर्वी काय झालं गेल्या पाच वर्षात काय झालं याचा विचार करा आपल्यासाठी कोण धावून येतं आपल्या अडचणीला कोण समोर उभं राहतं याचा विचार करा आणि फक्त संधी साधूपणा आणि नुसतं फक्त भावनेला हात घालणारी भाषण आणि नाटक यापासून आपण सावध राहा नाहीतर पुन्हा आपला मतदारसंघ पाच वर्ष पाठीमाग जाईल आणि आपल्या मतदारसंघाचं वाटोळ होऊ द्यायचं नसेल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींचे जी हात बळकट करण्यासाठी घड्याळांना मतदान करा आणि मला विजयी करा एवढीच विनंती करून थांबतो धन्यवाद प्रश्नाच्यासाठी शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्यासाठी लोकसभेमध्ये प्रश्न मांडून कायदे बनवून घ्यायला पाहिजेत मी नुसते प्रश्न उपस्थित करणार नाही तर त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेणार त्यासाठी नवीन तंत्रज्ञान काय करता येईल कांद्याचा प्रश्न आहे ना माझ्या या भागातला शेतकरी फक्त कांदा आणि कांद्यावर अवलंबून आहे प्रत्येक वर्षी कधी नाही अस प्रत्येक वर्षी कांद्याचा भाव खाली वर होत असतो याच्यावर काहीतरी तोडगा काढा ना की नुसती लोकसभेमध्ये भाषण ठोकली म्हणजे जा झालं असं काही नाहीये माझ्या डोक्यात विचार आहे की बाबा आज आपण कांद्याचे बांधतो त्याच्यापेक्षा काहीतरी नवीन तंत्रज्ञान वापरून त्यासाठी जर दिलासा मिळाला कांद्याची साठवणूक कांदा जास्त वेळ निर्यात करता आली आणि निर्यात करण्यासाठी कायदेबद्ध करावे लागले तर हा शेतकऱ्याचा पत्र तुमच्यासाठी ते करायला सुद्धा कमी पडणार नाही मी नुसते भाषण करून राहणार नाही तर मला या प्रश्नासाठी मला या प्रश्नासाठी संशोधन करून जे काय करता येईल मला सांग साधी गोष्ट आहे आणि म्हणून मला कधी कधी विचार पडतो तुम्ही पाच वर्ष निवडून दिलं तुम्ही गावात गेले नाही कुठल्याही गल्लीत नाही कुठल्याही गावात नाही काम नाही विकास नाही दुसऱ्या बाजूला मला बघा वीस वर्ष तुमच्या समोर हो आहे मी कधी ऊन पावसाळा कशाचे काय बघितलं तमा बाळगले नाही पराभव झाला हरलो त्यातून सावरलो लगेच दुसऱ्या मिनिटाला सावरलो आणि दुसऱ्या दिवसापासून कामा लागलं आपल्याच गावामध्ये इथे येण्याची माझी पराभव झाल्यानंतर मला वाटतं तिसरी वेळ आहे तिथे आमची एक अन्य आहे सायली डमेर तिच्या घरी पण दोन वेळा आलो होतो एक होतखोर मुलगी आहे तिला भेटायला मी आलो तिथं साईबाई डमडे म्हणून डमडे सरांची मुलगी आहे हा रेल्वेमध्ये अपघात झाला होता ती होत करून हुशार मुलगी आहे अच्छा अच्छा म्हणजे मला मी सगळ्या गावागावामध्ये वाड्या वाड्यांमध्ये मला लोक माहिती येते शिरूर लोकसभेच्या त्या साई तालुक्यातील माती माती इंच इंच जमीन माझ्या ओळखीची प्रत्येक माणूस माझ्या ओळखीचा आता हे बघा बरोबर नादाच्या बाबतीत मी काय बबन दादावर मी काम केले प्रामाणिकपणे माणसानं पक्षाची सेवा केली त्याचा मृत्यू झाला निधन झाला आम्हाला वाईट वाटलं दसऱ्याला मी आलो होतो गावाने ठरवलं की त्यांच्या स्मृतीसाठी आपण काहीतरी त्यांचं स्मारक किंवा ट्रस्ट करावा दोन हजार पाच च्या दरम्यान चारच्या निवडणुकीमध्ये खेड लोकसभेतून निवडून आल्यानंतर दोन हजार पाच ला इथं आला होता नवरात्रीचा सण होता माझ्या सगळ्या गावातल्या बघिणी अगदी लांबच्या लांब रांगा लावून आमचं स्वागत केलं त्यावेळेला इतका भारावून गेलो होतो हे गाव माझ्या तेव्हापासून लक्षात आहे सगळं गाव माझ्या मनापासून प्रेम करणार आमचे प्रकाश असतील सगळी मंडळी मला हे आठवत आहे जवळजवळ एकोणीस वीस वर्षापूर्वी ग्रामस्थांनी आमच्या सहकार्याने सांगितले पुष्पावती नदीवर पुलाची तिथे अडचण आहे आणि तळाने निधीची गरज होती काही त्यावेळेला दोन हजार पाच लाख चार पाच लाख रुपयाचा निधी दिला त्याची किंमत आज खूप मोठी आहे काम अपूर्ण राहिलं पुन्हा परत अडीच लाख रुपयाचा निधी टाकला त्याच्यानंतर दरम्यानच्या काळामध्ये एक प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता कोपरे मुथ्याला जाणारा तो सुद्धा आपण त्या दोन अडीच कोटी रुपये टाकले गावामध्ये अजूनही काही कामं केली यादी मोठी आहे तो जास्त यादी वाचून दाखवण्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यानंतरची ओतूरची सभा आहे ओतूरची सभा पूर्ण करून मला कोणाला मिटिंगला जायचं आहे म्हणून मी जास्त काही बोलणार नाही पण आवाजून सांगायचं वाटत ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं आपल्या भवितव्याच्या दृष्टीनं सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे लोकसभेची निवडणूक आहे देशाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे पण आज ही निवडणूक अतिशय दिल्लीच्या वार्ता करणाऱ्या लोकांनी गल्लीमध्ये आणून ठेवलेली निवडणूक आहे आता मग मला एका पत्रकारनं विचारलं अतुल शेटने ज्या गोष्टीचा उल्लेख केला काल उमेदवारी अर्ज भरायची शेवटचे दिवस होता आज छान होती आज सकाळी नऊ वाजल्यापासून मी इथं आहे आपल्या समोरच्या उमेदवार कोणीतरी ऑब्जेक्शन घेतलं कुठल्या पार्टीने घेतलं कसलं ऑब्जेक्शन घेतलं तेही मला माहिती नाही पण आपला उमेदवार समोरचा उमेदवार इतका घाबरलाय त्याला सगळीकडे आपली स्वप्नात सुद्धा शिवाजी आढळत असतो झोपेत सुद्धा शिवाजी आढळत असतो काय तर म्हणे शिवाजी आढळून माझ्यावर आक्षेप घेतला आणि मला पात पात बात करण्याचा प्रयत्न केला अरे भाऊ तुला कशाला बात करणार तुला मी मैदानावरच रोळवणार आहे तुझा उमेदवारी अर्ज बाद केला तर मी लढायचं कोणाशी लढायचं कोणाशी नुण? मी असल्या ह्या रडीचा डाव खेळत नाही पण एक गोष्ट यांच्यातून समोर संपूर्ण स्पष्टपणे दिसते की समोरचा कोला वागायला घाबरला <laughs> उगच काही तरी आता बरळायला लागल आता माझा मी कशाला बात करायला का जाईल काय जायला आणि तुम्ही हो। कशाबद्दल आहे ते पण माहिती नाही काहीतरी मारामारी केली म्हणून गुन्हे की काय कसले गुन्हे काहीतरी गडबड केली असणार म्हणून कुणी दाखल झाले असणार आता त्याचे काय गुन्हे त्याचा काय इतिहास मी कशाला बघायला जाऊ मी आणि माझा मतदारसंघ मी आणि माझी जनता यांच्या पलीकडे मला काही दिसत नाही मला तुमची उन्ही दोन्ही कडायला वेळ नाही पुरसत नाही मी जे उभं आहे मी निवडणूक जे लढवतोय फक्त आणि फक्त विकास काम करण्यासाठी मी जी निवडणूक लढतोय मला हा माझा पुणे नाशिकचा प्रकल्प आहे रेल्वेचा जो मी अठरा वर्षापूर्वी म्हणजे तेवीस वर्षापूर्वी अठरा वर्षापूर्वी सुरुवात केली तो मला पूर्ण करायचा ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे मी जो उभा आहे माझ्या मतदारसंघातले सगळ्यात वाहतुकीचे प्रश्न आहेत चाकणच्या जा ट्रॅफिकचा खोळप आहे मोशी ह्या भागातले ट्रॅफिक आहे तळेगाव आहे चिकरापूर आहे लोणी कंद वाघोली आहे सगळी ट्रॅफिकची समस्या आहे आणि हे दोन्ही कामं करण्यासाठी रेल्वे आणि हायवे हे दोन्ही करायला मला पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे आपल्या शिरूर लोकसभा मत म्हणून मी उभा आहे मला आशा आहे मला अपेक्षा आहे जोडून गेल्यावर ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार हे आपल्याला सांगायची ज्योतिषाची गरज नाही मग जो मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर या मतदारसंघासाठी पैसे त्यांच्याच विचाराचा काम करणारा पाहिजे गायब मला राजकारण करायचं नाही मला कोणावर टीका करायची आज विषय काढला जातो शेतकऱ्यांचा जा। यांना शेतकऱ्याची आठवण झाली फक्त निवडणुकीसाठी यापूर्वी त्यांना कधी आठवले शेतकऱ्याच्या कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कांद्याच्या भावा उभं राहायचं म्हणून कांद्याचा भाव गावागावामध्ये कुठेही तोंड दाखवलं नाही आणि लोकांना तोंड दाखवायची सुद्धा हिंमत राहिली नाहीये मग काय घेऊन जायचं लोकांकडं शेतकऱ्याच्या शशीमालाला भाव मिळाला पाहिजे हो आम्हालाही म्हणणं आहे ना आम्ही काय म्हणतोय आमचं तेच म्हणणं आहे मी सुद्धा भांडतोय ना मी सुद्धा शेतकऱ्याचा पुत्र आहे मी सुद्धा शेतात काम केले मला सुद्धा सचिन वायासह नंदू बोराडे स्टार महाराष्ट्र न्यूज उदापूर पुणे